मम्मी तुझ्या डोक्यात
हा. हो.
तुझ्या डोक्यात पप्पाच्या डोक्यात पडले, मम्मीच्या डोक्यात पडले.
फक्त तु- तुझ्या डोक्यात नाही पडला.
तुझ्या डोक्यात पडले.
झाला थोडासा उशीर लाईव्हला यायला. आवाज कमी करा की अहो. हो का रे मग महाग आहे. दूध आणायचंय का तुम्हाला?
अगं चल की मम्मी हो झोपायला.
नको.
नको.
झोप मग.
झोपते मम्मी हो झोप.
अरे ओके, तो व्हिडिओ चालू केला आपला लाईव्हचा आहे लाईव्ह.
लाईव्ह.
हो, जेवण झालं का म्हणा?
जेवण झालं.
तुझं नाही, त्यांचं झालं का विचार.
जा.
म्हण की युट्यूब फॅमिली.
YouTube family.
तुमचं
तुमचं
जेवण झालं का?
जेवण झालं का?
पूजा ताई कुठून आहेत? झालं का जेवण? कुठून आहेत ताई तुम्ही? झालं का जेवण सर्वांना विचारते, प्लीज सांगा.
मम्मी मी खाते हा.
हम्म. हा झालं जेवण, तुमचं झालं का?
मम्मी.
कुठून आहेत पूजा ताई?
मी खाते.
नवीन आहात का आज लाईव्हला? Hello Sameerji, hello.
Hi mummy.
Hello, new असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. जे कोणी नवीन आहेत त्यांनी लाईक करा.
Jimmy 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 Jimmy.
तुम्ही फोंडशिरस. ओके, नवीन आहात का चॅनल वरती?
अगं झोपके मम्मी.
बघ की बाळा, तू विचारलं त्याचं उत्तर दिलं त्यांनी. हो, झालं का म्हणावं जेवण सर्वांचं?
चाल.
विचार की तू.
झालं.
आमचा व्हिडिओ बघा म्हणा.
आमचा एरिया बघा म्हणा.
चांगला आहे का विचार?
चांगला आहे काय?
तुझं नाव सांग.
शौर्य पेशंट.
नाही दिसत अगो, कस काय काय माहित तुम्ही नाही दिसत.
टेंबरे
<laughs>
टेंबरे पेशंट.
नीट सांग, नीट सांग. हो, नाव सांगतोय. हा, सांग.
चालू.
शौर्य म्हण. हा.
शौर्य पेश चालू.
हा. हा.
बाजार.
चालू बाजार, तालुका फलटण की कसला बाजार म्हणतो?
चालू फलटण.
हॅलो, कुठून आहे तुम्ही? गौरी, झालं का जेवण तुझं?
अगं मम्मी, अगं मम्मी, झोके
जे कोणी नवीन हमकी लाईव्ह चाललंय. जे कोणी नवीन असेल त्याने प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
झोके.
पंकज व्लॉग्स. नवीन पंकज तुम्ही, तुमचा पण चॅनल आहे का युट्यूबला? बर बर, असू दे असू दे. काय केलं होतं जेवण? आता दिसतंय का बरं चांगलं?
दिसते दिसते.
हो, झालं आताच. आता नको आहे. झालं आमचं जेवण.
मग
उशीर झाला जरा आज लाईव्हला यायला.
जुनियो
Thank you पूजाताई. कधी बघितले तुम्ही का आत्ताच बघितलेत?
टेंबरे पेशंट टेंबरे तालुका फलटण.
Hi.
जिल्हा सातारा.
Vinu village boy, hello.
taluka Phaltan.
Sachin Kakade, hi.
Taluka बाजार.
Hi दादा, कुठून आहे तुम्ही?
तालुका मम्मी, बाजारला काय म्हणतात?
होळी.
गप हलवू नको, इथं दिसत नाही व्यवस्थित हलल्यावर.
झोपायचे.
जप की. समाधान म्हणे जय शिवराय सर्वांना. जय शिवराय दादा. समाधान म्हणे नवीन आहात का?
मम्मी हो, झोपते.
कुठून आहेत समाधान दादा तुम्ही? जय शिवराय सर्वांना. वेड देवाचं नाद भक्तीचा लाईक डन. Thank you दादा.
Thank you, दादा.
नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. टिपिकल फार्मर हाय ताई, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हॅलो. हा दररोज येते लाईव्ह मी, दररोज असते साडेनऊ वाजता. हाय पंढरपूरकर भोसले चौक. Okay okay, thank you दादा लाईव्हला आल्याबद्दल. ताई तुमचं झालं का जेवण राधिका ताई? टिपिकल फार्मर चॅनल मला सुद्धा खूप आवडतो, खूप छान व्हिडिओ आहेत ताई तुमचे. नाही वेळच भेटत नाही लाईव्हला यायला. मी खूप प्रयत्न करते तुमच्या लाईव्हला यायचा, पण काय होतंय माहितीये का, नऊ वाजता माझं आवरतच नाहीये आणि मी स्वतःच नऊ वाजता घेणार होते, पण यायलाच होई नाही लाईव्हला मला. म्हणजे मी नंतर बघते ना तुमचं लाईव्ह झाल्यानंतर, मला होय नाही यायला नेमकं लाईव्हला. नंतर तुम्ही टाकला ना व्हिडिओ, मग तो बघायला सापडतोय. वेड देवाचं नाद भक्तीचा. आम्ही सातारा फलटणवरून आहोत.
मम्मी.
सातारा हा फलटणवरून आहोत. छावा छत्रपती सेना महाराष्ट्र राज्य समाधान माने पंढरपूर. ओके thank you दादा आल्याबद्दल.
अरे मम्मी हो.
रमेश कुमार शॉर्ट्स.
अरे
हा झोप की झोप की आहे की मी इथं झोपा.
नाही नाही
थांब की इथं लाईव्ह चालू आहे बघ की आपल्या बघ की लाईव्हला कोण आलं या.
नाही.
हो को किती भारी मी आता ती ताई आले ते बघ की.
झोप.
बर बर झोपवते थांब. झोपवते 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 झोपवते. दिसतंय का? नाही दिसत बरोबर, जरा थोडस तर काय अंधार पडतोय जरा घरामध्ये, त्याच्यामुळे दिसत नाही या. हाय राधिका ताई, म्हणजे मी तुमच्या लाईव्हला येण्याचा खूप प्रयत्न करत आहे, पण होत नाहीये मला यायला. मी येणार आहे एका दिवशी तरी मला वेळ काढून मी येत असते तुमच्या लाईव्हला. किती अर्धा तास असतं ना लाईव्ह? साडेआठ ते नऊ आहे बहुतेक तुमचं लाईव्ह. आणि आमचा स्वयंपाक वगैरे चालतोय साडेआठला.
जेवण झालं का सर्वांचं? कैलास दादा, रमेश दादा, सर्वांचं जेवण झालं का? पिले थांबर, दिसा नाही, दिसा नाही व्यवस्थित. दिसतंय का आता? हाय सर्वांना, दिसतंय का? प्लीज एकदा सांगा कमेंट मध्ये. हाय,
गावात.
एकदा सांगा कमेंट मध्ये, दिसतंय का व्यवस्थित ते? गौरी, दिसतंय का ग व्यवस्थित? हाय राधिका ताई, गेला काय तुम्ही? आहेत का? बर बर, असं असं दिसतंय म्हणल्या बरं झालं. कधी कधी काहीच दिसत नाही बाई, मलाच काय कळत नाही काय होतंय ते. रेंज कमी जास्त होती ना, त्याच्यामुळे ते कधी कधी नाही दिसत. मग इकडे चाललंय तुझ्या काकांचं जेवण.
मम्मीचं चाललंय, मम्मीचं चाललंय इकडं इकडं चाललंय मम्मीचा मम्मीचं
Thank you पूजाताई. दररोज बघता का? ओके ओके, असं ते दिसतंय ना, दिसणं महत्वाचं आहे. मी बोललेला आवाज येतो, पण कधी कधी दिसतच नाही काही.
चाललाय म्हणून
माझा बाबू दिसतोय का? गौरी, तुला दिसतोय का बाबू ग? हो, तसंच बसते जेवण करायला ते. <laughs> बाबू बोल, काय चाललंय म्हणाव. तसं नाही करावं तोंड, तसं करू. काय चाललंय म्हणाव, काय चाललंय म्हणाव. सीमाताई आहे त्या, सीमाताईला हाक मार की, सीमाताईला हाक मार की. तर सीमाताई आहे त्या, म्हण की सीमाताई, म्हण की, म्हण की, तर म्हण की, हाक मार की.
या शेमत आहे.
तर खायत तिथं हाक मार की, तू हाक मार की. तू इकडं तिकडं नको बघू, त्यात नाही दिसत तू. हाक मार, सीमाताई म्हण, सीमाताई म्हण. अगं त्याला हो का, दररोज बघताय? Thank you.
Thank you.
अगं गौरी, त्याला सीमाताई म्हणायला आवडतंय बरं का.
मा
फलटण सातारा से है, महाराष्ट्र से है, महाराष्ट्र.
आयो.
Nanasaheb Kshirsagar hi. Hello. New आहात का? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
अगं मम्मा जाते
हा झोपायचंय की.
कधी
ठीक आहे, आता झोपायचं अजून थोडा वेळ घ्यायचा, अजून पाच सहा मिनिटं. कुठून कुठून? हा झालं जेवण दादा तुमचं? तुमचं झालं का? आमचं झालं जेवण आताच. आता जेवण झालं. हे आता जेवत होते, झालं यांचं पण जेवण.
आजीचं आजीचं नाही झालं.
ते पित्त झालं होतं, त्यांनी जरा ओमी गोळी खाल्ली होती. मग ते अर्धा तास त्यांनी काही नाही जेवले, म्हणले अर्ध्या तासाने जेवतो. मग आता जेवण झालं त्यांचं. नवीन असाल तर दादा सबस्क्राईब करा. Good night, good night. यांना बातम्या खूप आवडतात, राजकारणाचा खूप नाद आहे. मस्त. सोमनाथपुरी हाय ताई. हाय दादा हाय. कुठून आहेत तुम्ही? नवीन असाल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. Good night Gaura, good night. सीमाताई झोपले होय ग?
माझं ठिकाण
कधी येते ते मला न्यायला विचार.
सीमा
पप्पाकडनं की. ओ खाली या हो.
तुझं काम
त्याला चड्डी घाला.
तुझं काम नाही तुझं काम.
बरं घाला. काय केस असे का केले ग? काय मला कळत नाही. ताई तुमचे रोज रेग्युलर बघते. ताई रवी दादाचा व्हिडिओ मध्ये बघितले तेव्हापासून रोज बघते मी ताई. Thank you. सोमनाथपुरीत म्हणजे ते नाव आहे का तिथं? तुम्ही ताई आहात कोण? नाव काय तुमचं? अजित अनिल शंकारे. तुमची का कांद्याची असेल तर आम्हाला सांगा, आम्ही काढतो. काय म्हणतात मला काय कळत नाही. गुड नाईट पूजा ताई, गुड नाईट.
छान आहेत का मग आमचे ब्लॉग ते? सोमनाथ पुरी नाव येते ना, ते मला काही समजलं नाही. दिसतंय का व्यवस्थित?
मोती की बोली
राधे राधे. आल्या वय ती पोरगा सारखा सीमाताई सीमाताई म्हणत होता, म्हणून म्हणलं कुठं गेल्या, म्हणून म्हणलं कुठं गेली मम्मी तुझी.
बोली
ताई माझं नाव अर्चना आहे. ओके हो अर्चना ताई, thank you video बघितल्याबद्दल. हा रवी दादा ते आमचे पाहुणेच आहेत आणि त्यांच्यासोबत इथं पण आमच्या घरी पण आलते ते जेवणासाठी आणि नंतर मी पण गेले होते त्यांच्या घरी. तर असं चालतं येणं जाणं. खूप छान म्हणजे त्यांचा स्वभाव वगैरे आहे. हो का? असू द्या असू द्या असू द्या. <laughs> ते त्यांचं नाव दिसल्यामुळं मी दादा म्हटलं मग.
मा
एक योग सीमाताई आले ते. सीमाताई आले ते. हाक मार. <laughs> त्याला सीमाताई म्हणायला लयच आवडतंय, कस काय काय माहिती, त्याला लयच आवडतं त्या सीमाताई. बघ की हो.
सीमाताई.
अलका ताईला बी इतकं ध्यान होत नसेल इतकं पोराला ध्यान होतंय तुमचं. तर काय म्हणतो म्हणतात तुला. तर मावशी म्हण, माव म्हण, सीमा माव आहे आपली, माव म्हण.
सीमा
हा जेवला का म्हणा, जेवला का म्हण तुम्हाला. उठून मग दिसत व्यवस्थित. मी रवी दादाचे, रेश्माताईचे सर्वांचे व्हिडिओ बघते आणि तुमचे पण.
सीमा सीमा.
ओके thank you ताई, thank you.
Thank you, thank thank you.
कुठून आहात तुम्ही ताई? अर्चना ताई कुठून आहेत तुम्ही? Thank you. आवाज कमी करा की हो जरा. कुठून आहे ताई तुम्ही अर्चना ताई? का का हसती उरी? Latur. Okay okay thank you.
आईच्या गावात
दररोज येत जावा लाईव्हला. आपलं दुपारी पाच वाजता पण असते आणि संध्याकाळी साडेनऊ पावणे दहाला पण असते लाईव्ह.
सीमाताई सीमा सीमाताई
थांबता का?
सीमाताई सीमाताई.
दिव्यांग मित्र विकास गरुड हा मित्र विकास गरुड हाय. हो या या पाच वाजता असते आणि आता असते. उमेश वाघ हाय. नवीन असतं प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला आपल्या. आणि ज्यांनी व्हिडिओ बघितले नाही त्यांनी बघून घ्या कसे व्हिडिओ आहेत काय, नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान प्रयत्न करत आहे तर बघा एकदा तुम्ही सर्वजण. जे पण आता जेवढे पण लाईव्ह होते त्यांनी सर्वांनी बघून घ्या.
एक दोन तीन
आवाज कमी करा की जरा.
एक दोन तीन चार
ताई तुम्हाला किती मुलं व मला एकच
पिल्या
पिल्या <laughs> पिल्या एक मुलगा आणि एक मुलगीच आहे मला. तुम्हाला किती आहेत मुलं?
चार.
चार. गपनामध्ये नको.
आईच्या
बे.
आईच्या गावात पण
लय चालू की अरो माणसाला ऐकवतं का? माझ्या बाब्याचा डायलॉग ऐका एकदा म्हण.
आईच्या गावात पळत्या गावात आईच्या गावात
त्या गाण्यावर पण आपण व्हिडिओ बनवूयात.
के
चला बाय बाय.
अगं चुप ना.